नमस्कार, दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. येत्या पंचवीस जानेवारीला म्हणजे शनिवारी षटतिला एकादशी आहे. तर या एकादशीला तुम्ही काही खास उपाय केले तर तुमची आर्थिक समस्या असू द्या किंवा शारीरिक समस्या असू द्या किंवा मानसिक समस्या असू द्या, तुमच्या प्रत्येक समस्येवर तुम्हाला नक्की उत्तर मिळेल आणि तुमची समस्या दूर होईल. पण कोणत्या समस्येवर कोणता उपाय करायला हवा हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमची आर्थिक समस्या असू द्या किंवा तुमची अडलेली कामे असू द्या किंवा तुमची एखादी मनोकामना आहे, इच्छा आहे ती पूर्ण व्हावी असे तुम्हाला वाटत असेल तर षटतिला एकादशीला तुम्ही या व्हिडिओ सांगितलेल्या उपायांपैकी एक उपाय नक्की करून पहा आणि त्याचा अनुभव घ्या. तर हे उपाय कोणते आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याआधी तुम्हालाही भगवान श्री विष्णूचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. षटतिला एकादशी दिवशी आपण सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठला तरीसुद्धा चालेल. उठल्यावरती प्रथम आपण आपले दोन्ही हात जोडायचे आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणून आपले दोन्ही हात हे आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहेत. या दिवशी आपल्याला तिळाचे अत्यंत प्रभावी उपाय करायचे आहेत, ज्यामुळे आपले दुःख, दारिद्र्य, पाप नक्कीच दूर होईल. या दिवशी तीर्थस्थानी जाऊन स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या दिवशी थोडेसे तीळ टाकायचे आहेत. मग तुम्ही काळे तीळ टाकू शकता किंवा पांढरे तीळ टाकू शकता. त्याशिवाय तुम्हाला दोन थेंब गंगाजल देखील टाकायचे आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होत असते. तसेच चिमूटभर हळद देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. यानंतर आपल्याला आवळ्याचा रस आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. जर तुम्हाला आवळ्याचा रस मिळाला नाही तर तुम्ही आवळ्याची पाने देखील टाकू शकता.
कारण आवळा हा भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. आवळ्याचा रस जर तुम्हाला मिळत नसेल किंवा पाने मिळत नसतील तर अगदी तुळशीची काडी जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तरीसुद्धा चालेल, कारण तुळस ही देखील भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. किंवा तुळशीमधील थोडीशी मातीसुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तरीसुद्धा चालेल. आंघोळ करत असताना या दिवशी आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचा आहे. तर हा मंत्र असा आहे की गंगेचं यमुनेचं गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सन्निधी करू. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकून आंघोळ ही करायची आहे. तसेच या दिवशी आपण उंबऱ्याचे लेपन देखील करायचे आहे. तसेच आपल्या घराची शुद्धी होणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी तुम्ही पूजा करण्याच्या अगोदर घरामध्ये गोमूत्र शिंपडायचे आहे किंवा पाण्यामध्ये हळद टाकून ते पाणी आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचे आहे. यामुळे देखील आपल्या घराची शुद्धी होत असते. कारण भरपूर वेळा आपण आपल्या घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा घरामध्ये आपण अपशब्द बोलत असतो. अशा भरपूर गोष्टी घरामध्ये नकारात्मक होत असतात. तर ही सर्व नकारात्मकता दूर होण्यासाठी आपण घरामध्ये गोमूत्र किंवा हळदीचे पाणी शिंपडायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्या उंबरठ्यावरती देखील शिंपडायचे आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता तर दूर होतेच, पण माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होत असते. या षटतिला एकादशीच्या दिवशी तिळाला खूप महत्त्व दिले जाते. हिरण्यकश्यपाने भक्त प्रल्हादावर केलेल्या अत्याचारामुळे भगवान विष्णू क्रोधित झाले होते आणि त्यांच्या क्रोधाच्या घामातून पृथ्वीवर तिळाचा जन्म झाला असं म्हटलं जातं. त्यामुळे हिंदू धर्मात तीळ हा अत्यंत पवित्र मानला जातो. तिळाला दारिद्र्यनाशक असं म्हटलं जातं. ज्या घरामध्ये विशेष स्थितीवर तिळाचे उपाय केले जातात त्या घरातील दारिद्र्य हे दूर होते. म्हणूनच तिळाचा अत्यंत प्रभावी उपाय आपण पाहूया. षटतिला एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर भगवान विष्णूची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही भगवान विष्णूच्या मूर्तीवरती अभिषेक करणार असाल तेव्हा भगवान विष्णूला अभिषेक करताना त्या पाण्यामध्ये आपल्याला तिळाचा वापर देखील करायचा आहे. तिळाचा वापर आपल्याला अवश्य करायचा आहे. त्या पाण्याने तुम्हाला भगवान विष्णूच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. असे केल्याने भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते, तसेच अनेक पापांपासून मुक्ती देखील होत असते. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर भगवान विष्णूची मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर देखील अभिषेक करू शकता. हा अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुले आणि पिवळ्या रंगाची फळे देखील अर्पण करायची आहेत. भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. नैवेद्यावरती सुद्धा तुळशीपत्र अर्पण करायला विसरायचं नाही.
तर हा उपाय करताना तुम्ही काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ आपण उजव्या हातामध्ये देखील घेऊ शकता. प्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचे आहे. हळदीमध्ये शुद्ध तूप टाकून आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक हे मंगलतेचं प्रतीक मानलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामं होत असतात. त्यानंतर मातीची पंती घ्यायची आहे आणि कणकेचा दिवा घ्यायचा आहे. यामध्ये आपण मोहरीचे तेल टाकू शकता किंवा तिळाचे तेलसुद्धा टाकू शकता. दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत किंवा तुम्ही पांढरे तीळसुद्धा टाकू शकता. यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करून दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि एक फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहेत किंवा वाटीमध्ये घेतले तरीसुद्धा चालतील. यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. विष्णू सहस्त्रनामामध्ये विष्णूंच्या हजार नावांचा आपल्याला उल्लेख करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. शक्यतो विष्णू सहस्त्रनाम म्हणत असताना आपण मोठ्यानेच घरामध्ये म्हणावं. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता नक्कीच दूर होईल. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती सुद्धा लावू शकता. तसेच हा उपाय करत असताना आपल्याला आपला मुख्य दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे. खिडक्या देखील उघड्या ठेवायच्या आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर जाईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. त्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप देखील एकशे आठ वेळा करायचा आहे. यानंतर तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे ती भगवान विष्णूसमोर व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर हे तीळ आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहेत. यामुळे तुमची कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो किंवा कोणतेही संकट असेल ते नक्कीच पूर्ण होईल. त्याचबरोबर षटतिला एकादशीच्या दिवशी पिवळी फळे दान करायची आहेत. यामुळे सुद्धा भगवान विष्णूंची कृपा राहते. त्याचप्रमाणे संध्याकाळी तुळशीजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला उच्चार करायचा आहे. त्याचप्रमाणे तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते आणि घरावर जर कोणतं संकट आलेले असेल किंवा कर्ज असेल तर या सगळ्यातून मुक्ती मिळते. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडाला सुद्धा पाणी घालायचं आहे आणि संध्याकाळच्या वेळेला पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला एक दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडात श्री विष्णूंचा वास असतो. धनलाभासाठी श्रीहरी विष्णूंना खीर किंवा पांढरी मिठाई नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहे. नैवेद्यात तुळस नक्की ठेवावी. यामुळे श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात, कारण श्रीहरी विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. एकादशी दिवशी भगवान श्रीहरी विष्णूची पूजा करताना काही पैसे भगवान विष्णूसमोर ठेवावेत आणि या पूजेनंतर ते पैसे आपल्या पर्समध्ये ठेवा. यामुळे तुमची पर्स कधीही रिकामी राहणार नाही.
जर तुम्ही षटतिला एकादशीचे व्रत करणार असाल तर यापैकी कुठलाही एक उपाय नक्की करा. नक्कीच श्री हरिविष्णूंची तुमच्यावर कृपा होईल. जो भक्त खऱ्या मनाने षटतिला एकादशीचे व्रत करतो त्याला मोक्ष मिळतो. सर्व समस्यांपासून त्याची मुक्ती होते. जे पुण्य तुम्हाला कन्यादानाने, जे पुण्य तुम्हाला हजारो वर्षाच्या तपस्येने मिळते, सुवर्णदानाने मिळते, तेच पुण्य षटतिला एकादशीच्या व्रताने मिळत असते. तसंच हे व्रत केल्याने मानसिक शांतीसुद्धा मिळत असते. कुटुंबातही आनंद पसरतो. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशी म्हटलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आराधना करून व्रत केल्यास मोक्षाची प्राप्ती होते. या दिवशी पूजा केल्यानंतर षटतिला एकादशी व्रताची कथाही ऐकावी, कारण तरच या उपासनेचं व्रताचं फळ मिळत असतं. षटतिला एकादशीच्या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व आहे. तुम्ही कितीही व्रत करा पण तुम्हाला अन्नदान करणे गरजेचे आहे. अन्नदान केल्याशिवाय तुम्ही ईश्वराचे सुद्धा प्रिय होऊ शकत नाही. म्हणूनच या षटतिला एकादशीच्या दिवशी तिळदान आणि अन्नदानाला खूप महत्त्व आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.